उभे रिंगण असणार आहे आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे वाखरी पालखी तळ येथे. मंगळवार दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस पालखी निघण्याचे ठिकाण आहे वाखरी येथून. दुपारचा मुक्कामही वाखरी येथेच आहे. तिसऱ्या विश्रांतीच्या वेळी पादुका आरती असणार आहे आणि उभे रिंगण असणार आहे आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे श्री क्षेत्र पंढरपूर श्री संत तुकाराम महाराज मंदिर नवीन इमारत येथे. दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस वार बुधवार श्री क्षेत्र पंढरपूर श्री संत तुकाराम महाराज संस्थान नगर प्रदक्षिणा रोड नवीन इमारत येथे असणार आहे. त्यानंतर ज्येष्ठ आषाढ शुद्ध एकादशी बुधवार दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस ते रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस दुपारपर्यंत पालखी सोहळा मुक्काम श्री संत तुकाराम महाराज संस्थान नवीन इमारत प्रदक्षिणा मार्ग पंढरपूर येथे राहील. दुपारनंतर पालखी निघेल.